बघा मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, कोणत्याही संख्येचा वर्गमूळ काढा भागाकार पद्धतीने. कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकता या मेथडनुसार. फक्त ही मेथड समजून घ्या एकदा, जर समजले नसेल तर परत एकदा व्हिडिओज बघायचा आहे, कारण ही अतिशय महत्त्वाची मेथड असणार आहे. बघा आता या ठिकाणी 1444चा वर्गमूळ विचारलेला आहे. मग बघा काय करायचं, हे या ठिकाणी अशा पद्धतीने मांडणी करायचं आहे. त्याच्यानंतर या डाव्या साईडने आपल्याला दोन दोनचे गट पाडायचे. ठीक आहे, असे दोन दोनचे गट पाडायचे, पाडले. आता काय करायचं बघा, या 14 जवळची वर्गसंख्या घ्यायची, म्हणजेच 3 त्रिक 9, 4 चौक 16 मोठे होईल. मग या ठिकाणी 3, या ठिकाणी 3 लिहायचं आहे आणि किती 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 लिहून घेतले. या ठिकाणी करायची वजाबाकी, 14 वजा 9 केले तर 5 शिल्लक राहतील. आता बघा या ठिकाणी जसे 3 लिहिले तसेच 3 या ठिकाणी सुद्धा लिहायचं आहे आणि त्यांची करायची बेरीज, किती येईल 6. आता ही जोडी जशाला तशी खाली उतरायची 44. आता बघा 6च्या नंतर हे 6 आहे, याच्यानंतर असा अंक घ्यायचा आहे की 544 आला पाहिजे. ओके, मग किती घ्यावे लागेल, समजा 8 आपण जर घेतले, जसे या ठिकाणी 6च्या नंतर 8 घेतले तसेच त्या 8ने त्याला गुणायचं, म्हणजे 544 येतो का चेक करायचं. 8 8 64, 4 हातचं 6, 8 सकम 48, 48 6 54, 544 आलं. मग बघा आपण 8ने गुणलं होतं, या ठिकाणी 8 घेतलं होतं, हेच 8 या ठिकाणी जशाला तसं घ्यायची, याची करायची बेरीज, 544 आलं होतं हे या ठिकाणी लिहून घ्यायचं, यांची करायची वजाबाकी, 0 या ठिकाणी आलं, यांची करणार बेरीज 6 8 आणि 8 16 6 1 6 आणि 1 7 76 आलं. मग आपल्या प्रश्नाचा आन्सर भागाकार सॉरी वर्गमूळ किती आलंय, वर्गमूळ किती आलंय, तर मित्रांनो 38 हे या ठिकाणी वर्गमूळ आलेलं आहे. बघा हे असणार आहे वर्गमूळ. क्लिअर झालं? ठीक आहे मित्रांनो.